नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवसेना आणि युवासेना यांची रवी भवन येथे आढावा बैठक संपन्न. नागपूर येथील दिनांक एप्रिल 11 रोजी शुक्रवारला रवी भवन येथे मोठ्या संख्येने शिवसेना, युवासेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रामटेक लोकसभा क्षेत्रातील शिवसेना व युवासेना पक्षांची पहिली बैठक रवी भवन येथे घेण्यात आली. रामटेक लोकसभा क्षेत्रातील हिंगणा, काटोल आणि सावनेर विधानसभा क्षेत्रातील सहा तालुक्याच्या तालुका प्रमुखासंघ, शहर प्रमुख व तालुका कार्यकारिणीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची संवाद साधण्यात आले. शिवसेना आणि युवासेना पक्ष वाढविण्याकरिता मोठ्या प्रमाणात सदस्य यांची नोंद करावी, जनतेच्या समस्या सोडण्याकरिता पुढाकार घ्यावा, महायुती सरकारच्या योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या लाभ घ्यावे, असे मार्गदर्शन रामटेक लोकसभा संपर्क प्रमुख आणि विधान परिषद आमदार कृपाल तुमाने यांनी दिले. तिथे उपस्थित असलेले जिल्हाप्रमुख विनोद सातंगे, पूर्व विदर्भ सचिव शुभम नवले, युवासेना जिल्हा प्रमुख राज तांडेकर, महिला आघाडी जिल्हाप्रमुख नेहा भोकरे व शिवसेना आणि युवा सेना पदाधिकारी व कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.